येत आहेत. म्हणजे एका नवऱ्यानी आपल्या बायकोवर अनैसर्गिक पद्धतीने जबरदस्तीने संबंध ठेवणं आणि त्याच्यामुळे तिला तिचा मृत्यू होतो, तरीही तो गुन्हा नाही आहे असं छत्तीसगडची हायकोर्ट सांगते. याच्यापेक्षा काही वाईट गोष्टी घडू शकते आपल्या देशात. अत्यंत बिकट आहे. समाज सुधार मोहीम जी आपल्या महाराष्ट्राला एक लंबी परंपरा आहे, ही चांगली गोष्ट आहे की हल्लीच डॉक्टर तारा भवाळकर हे या प्रख्यात लेखिकांना मराठी साहित्य संमेलन संमेलनाच्या अध्यक्षा त्या झालेल्या आहेत. ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. त्यांचं भाषण आपण सगळ्यांनी नक्कीच ऐकावं. ज्या पद्धतीने त्यांनी अगदी स्पष्टपणे मांडणी केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये जी आपली परंपरा आहे, एक फार मोठी परंपरा आहे, जे ज्याच्यामुळे महाराष्ट्राला एक नाव होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या सगळ्यांचं जे नाव आणि ही खरी आपली हे हा खरी खरा आपला वारसा आहे.